वार्डामधल्या उमेदवारी ज्या जळगाव आणि शेगावमध्ये, हे आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवले. आणि माझा स्वभाव आहे, माझ्या कितीही जवळचा असला, म्हणजे लोक समजतात की बा याच्यासोबत फिरला म्हणजे हा आमदार साहेबाच्या जवळचा, मी 2 दिवसात भेटतो एखाद्या, मग हा आपल्यापेक्षा हा जवळचा आहे, जो रोज असते, असं काहीच नाही आहे. एखादा कार्यकर्ता, एखादा माणूस मला एक वर्षानंतर भेटला तरी तोही तेवढाच माझ्या जवळचा आहे आणि रोज असणारा माणूसही तेवढाच जवळचा आहे. त्यामुळे मी सगळ्यांना समानतेवर पाहतो. आणि त्यामुळे अमरावतीत असताना सुद्धा इथल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांशी मी संपर्कात होतो. आणि एक आपली निवड प्रक्रिया असते की त्या त्या प्रभागामध्ये जेव्हा आपण उमेदवारी देतो तर त्या प्रभागातल्या वरिष्ठ नेते किंवा त्या प्रभागातले सामाजिक लोक या सगळ्यांशी चर्चा केली पाहिजे. आणि चर्चेतून त्यांच्या विचारानुसार, जनतेच्या विचारानुसार आणि कार्यकर्त्यांच्या विचारानुसार कॅन्डिडेट पुढे आले पाहिजे. आणि म्हणून सगळ्या ह्या प्रॅक्टिस केल्या गेल्या त्या त्या प्रभागामधल्या आणि त्यामधून उमेदवार आलेत. काही उमेदवार आमचे अतिशय सक्षम होते, चांगले, अजून बाकीचे उमेदवार सक्षम होते, परंतु त्यांना आपण त्या प्रक्रियेमध्ये किंवा त्यानंतर नाव आल्यानंतर त्यांना आपण देऊ शकलो नाही. ते अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता. मला आनंद या गोष्टीचा आहे की त्यानंतर एकही कार्यकर्ता ज्याला तिकीट मिळालं नाही तो प्रवाहाच्या बाहेर गेला नाही. त्यांनी फक्त एकच गेला यार, एकच गेला. आणि ज्या कार्यकर्त्यावर मी जास्त प्रेम करतो तो कार्यकर्ता माझ्यापासून दूर जातो. आता तुम्ही ठरवायचं आहे की मी कोणावर किती प्रेम करावं. मला आठवते 2004 मध्ये मी जेव्हा आमदार, 9 मध्ये शेगावमध्ये आमदार झालो, त्यानंतर नगर परिषदेत एक नगरसेवक निवडून आला भारतीय जनता पार्टीवर. अतिशय चांगला कार्यकर्ता होता, त्याच्यावर मी अतिशय प्रेम केलं, कारण अतिशय ऍक्टिव्ह कार्यकर्ता होता. आता तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माहित आहे ना सगळ्यांना? कोणाकोणाला माहिती नाही? नगरसेवक होता, आमदार कुटेच्या एकदम जवळचा मानला जायचा, मी तेवढंच प्रेम करायचो, तोही मला चॅट मारून चालला गेला. प्रभाग 3 मधला, लक्षात आलं असेल ना, तोही चालला गेला. त्यानंतर मी जास्त ज्याच्या कामावर प्रेम केलं, त्या व्यक्तीवर प्रेम केलं आणि अतिशय चांगलं काम केलं, ते प्रभाग 6 मधले, तेही चालले गेले. म्हणून मी आता यांच्यावर जास्त प्रेम करणार नाही. नाही, अन्याय नाही, प्रेम करणार नाही याचा अर्थ आहे की लोक जनसेवेमध्ये काम करताना, नगर परिषद चालवताना मी तुमच्याकडे आता चांगलं लक्ष देईन, जेणेकरून ही परिस्थिती माझ्यावर किंवा पार्टीवर पुन्हा भविष्यात येऊ नये.